मारेगाव येथे बनावट कागदपत्रे तयार करून दारूचे दुकान सुरू करण्यात आले. ते दुकान त्या ठिकाणावरून कायमस्वरूपी हटविण्यात यावे यासाठी परिसरातील नागरिकांनी गेल्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू ठेवले आहे. मारेगाव येथे शासनाच्या डोळ्यात धूळफेक दारू दुकान सुरू करण्यात आले आहे. धार्मिक स्थळाजवळ हे दुकान सुरू करण्यात आल्याने संताप व्यक्त होत आहे. देशी दारू दुकानात येणाऱ्या मद्यपीमुळे महिलांना घराबाहेर निघणे बंद झाले आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दारू दुकान बंद करण्याच्या मागणीसाठी महिलांनी उपोषण सुरू केले. आठ दिवस उलटूनही त्या उपोषणाची दखल घेतली जात नाही. त्यामुळे जे लोक महिलांचे रक्षण करू शकत नाही ते भारतीय संविधानाची सुरक्षा कशी करणार असा संताप व्यक्त होत आहे.
माझं नाव राशी मोरेश्वर खैरे, मी अकरावीत शिकते. आज जे आमचा उपोषणाचा आठवा दिवस आहे, पण अजून पण इथे काही झालेलं नाही आहे, कारण की कोणी आमच्याकडे लक्षच देत नाही आहे. ही जी इथं दारूभट्टी सुरू झालेली आहे त्याला आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करतो, कारण की त्याचे खूप सारे कारणच आहेत. कारण की आम्हाला इथे खेळायला वगैरे जागा मिळत नाही, आणखी इथे आमच्या जवळच धार्मिक स्थळसुद्धा आहे, तिथे आम्ही खूपदा येत असतो, आमचे कार्यक्रम पण होत नाहीत. आणि जसे बहुत म्हणतात की आम्ही स स- संविधानाची रक्षण रक्षण करू, पण इथेच महिला सुरक्षित नाही आहे, तर तुम्ही संविधानाची रक्षण कशी कराल हे कळत नाही आहे. जर तुम्ही खरंच संविधानाची रक्षण करत रक्षण करत असाल तर मग तुम्ही महिलांची पण रक्षण केले पाहिजे, हे बरोबर नाही का? आणखी इथे आमचे लहान मुलं मुली पण खेळतात, त्यांना पण आम्ही कितीक दिवस असे घरामध्ये आत बंद कर बंद करून राहणार आहोत. आता बघा, आणि दारूभट्टी पण सुरू झालेली आहे. त्यावेळेस जेव्हा इथे प्यायला येतात, मु-, त्याला मा-, प्यायला माणसं येतात तेव्हा त्यांच्या नजरा आम्हाला कळतात. आम्ही आताच इथे तारुण्यामध्ये प्रवेश घेतलेला आहे, तर मग त्यांनी आमच्याकडे कशा बघतात, कशा नजरेने बघतात ते आम्हाला सगळं कळते. म्हणून आग्रहाची विनंती आहे की ही दारूबत्ती प्लीज बंद करा.